नमस्कार मित्रांनो, मी पवन साळवे. दौंड तालुक्यातील Yevat येथे 5 दिवसापासून अशांतता निर्माण झाली आहे. Yevatमधील जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या तणावपूर्ण शांतता निर्माण झाली आहे. मात्र अजूनही दुकानदारांनी आपली दुकाने उघडली नसल्याने स्थानिकांची मात्र याच्यामुळे गैरसोय होताना दिसतेय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची 26 जुलै रोजी अमित पापा सय्यद या नावाच्या व्यक्तीने विटंबना केली होती. त्याच्या निषेधार्थ Yevatमध्ये बंद पुकारण्यात आला होता व पोलीस ठाण्यावर ग्रामस्थांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. आरोपीला अटक करण्याची मागणी देखील करण्यात आली. लगेच सायंकाळी ग्रामस्थांच्या वतीने एकत्र येत सभा घेण्यात आली आणि त्या सभेमध्ये जोरदार भाषणे देखील झाली आणि त्या सभेमध्ये जाहीर करण्यात आलं 31 तारखेला हिंदू जन आक्रोश मोर्चा घेणार. त्याच अनुषंगाने 31 जुलै रोजी जन आक्रोश मोर्चाला भाजपचे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार संग्राम जगताप यांच्यासह वैष्णव किन्नर आखाड्याच्या प्रमुख जगद्गुरु स्वामी हेमांगी सखीजी यांची प्रमुख उपस्थिती होती. यांच्या उपस्थितीमध्ये जोरदार भाषणे झाली. याच भाषणाचे पडसाद 1 ऑगस्ट रोजी पाहायला मिळाल्याची शक्यता आता वर्तवली जाते. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याबाबत काय म्हणाले? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला. त्या पत्रकारांच्या प्रश्नाचे उत्तर देत फडणवीस म्हणाले की आमदार संग्राम जगताप आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी भाषणे केले, त्या ठिकाणी सभा घेतली. त्या सभेमध्ये जे भाषण केलं त्या भाषणाचा आज घडलेल्या हिंसाचाराचा काही संबंध नाही. त्यासाठी कोणी याचा त्या भाषणाचा आणि हिंसाचाराचा संबंध जोडू नये असे देखील यावेळी ते म्हणाले. दरम्यान 1 ऑगस्ट रोजी एका तरुणाने सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्याने संशयित व्यक्तीच्या घरावर दगडफेक करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या दगडफेकीच्या घटनेनंतर दोन गट आमने सामने आले व काही घरांना आग देखील लावण्याचा प्रयत्न झाला. काही तरुणांनी सहकार नगर, इंदिरा नगर या Yevat रेल्वे स्टेशन रोड येथील मशिदीवर चढून तोडफोड करण्यात आली. पोलिसांनी जमावाला नियंत्रणात आणण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या. या सर्व घटनेनंतर दगडफेकीमध्ये असणाऱ्या संशयित तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न सुरू केले.
काही जण यवतमधून फरार असल्याचे देखील समोर आलं. प्राथमिक माहिती समोर येत आहे. शुक्रवारी 1 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी यांनी सध्याच्या परिस्थितीत यवतमधील सर्व बाजारपेठा बंद असून तणावपूर्ण शांतता निर्माण झाली आहे. पोलिसांचा कडक बंदोबस्त त्या ठिकाणी तैनात असल्याने परिस्थिती आता नियंत्रणात आलेली आहे. शुक्रवारी 1 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी परिस्थितीचा आढावा घेऊन सध्या जमावबंदी लागू केलेली आहे. या जमावबंदीमुळे यवतमधील सर्व बाजारपेठा बंद असल्याचं चित्र दिसत आहे. घटनेचे गांभीर्य घेता सध्या यवत परिसरामध्ये पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. आता कशा प्रकारे पोलीस प्रशासन देखील या सर्व परिस्थितीला हाताळते हे देखील आता तितकंच महत्वाचं ठरणार आहे. नक्कीच पोलीस प्रशासनाने यामध्ये चांगला हस्तक्षेप करून शांतता निर्माण केलेली, आता नागरिकांनी देखील त्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांनी या सर्व शांततेसाठी सर्व नागरिकांनी सहकार्य करायचं आहे आणि ही अशी दंगा पुन्हा होऊ नये यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत. धन्यवाद.